नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे का नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सप्तहिंद केसरी bakasur येथे असलेले मैदान नेवरीचे मैदान, हे मैदान आपण पाहत आहोत. खूप जणांचा काल गैरसमज झालेला आहे की bakasur येत असलेले जे नेवरीचे मैदान आहे तिथे भरपूर पाऊस पडलेला आहे, परंतु आपण पाहू शकता की त्या मैदानावरती अजिबात पाऊस पडलेला नाही. फ्लॅट फाट्या आहेत आणि 810 फुटाचे हा पल्ला आहे. पुढे थांबण्यासाठी भरपूर जागा आहे आणि लाल मातीचे हे मैदान असून मैदान अतिशय उत्कृष्ट आहे, पळण्यासाठी नंदींना योग्य आहे. तर तुम्ही पाहू शकता की येथे पावसाचा मागमूसही नाही आणि मैदान अतिशय उत्कृष्टरित्या होणार आहे. तरी कृपया कोणत्याही प्रकारची गैरसमज करून घेऊ नका आणि मैदान होणार नाही किंवा पावसामुळे मैदान रद्द झालेले आहे अशा अफवांवरती विश्वास ठेवू नका. ज्या गाडा मालकांना नेवरी मैदानासाठी यायचं आहे त्यांच्यासाठी हा खास व्हिडिओ आहे. तर बिंदास्त या, पाऊस वगैरे कोणताही नाही. आणि आपण पाहू शकता अतिशय उत्कृष्ट फाट्या आहेत, फाट्याचा कोणताही प्रॉब्लेम नाही आहे. तर लवकरच भेटूयात नेवरी मैदानाच्या नवीन अपडेटसाठी. तोपर्यंत पाहत रहा नाद महाराष्ट्राचा नाद बैलगाडा शर्यतीचा. धन्यवाद.